नमस्कार. आज आपण एका अशा खुनाच्या रहस्याबद्दल बोलणार आहोत जे ऐकून अक्षरशः विश्वास बसणार नाही. हो, ही एक खरी कहाणी आहे सनम हसनची. आणि या संपूर्ण प्रकरणाचं गूढ एकाच प्रश्नाभोवती फिरतं, जो आजही अनुत्तरित आहे. तो प्रश्न म्हणजे एका तरुण मुलीच्या डेड बॉडीमध्ये चक्क एका पुरुषाचं हृदय कसं सापडलं? चला, या गुंतागुंतीच्या केसचा प्रत्येक पैलू आपण समजून घेऊया. आणि हे लक्षात ठेवा, ही कुठलीही सिनेमाची किंवा वेबसिरीजची गोष्ट नाहीये. ही एक शंभर टक्के खरी घटना आहे. एक अशी घटना जी आपल्याला विचार करायला लावते की खरं कधीकधी कल्पनेपेक्षाही कितीतरी विचित्र असू शकतं. तर या कहाणीची सुरुवात होते सनमच्या शेवटच्या पार्टीपासून. एका एकोणीस वर्षांच्या फॅशन डिझायनिंगच्या विद्यार्थिनीची गोष्ट, जिच्या वाढदिवसाची रात्रच दुर्दैवाने तिची शेवटची रात्र ठरली. तर मग ही सनम हसन होती तरी कोण? सनम अवघ्या एकोणीस वर्षांची एक मुलगी, मूळची मुंबईची, पण पुण्यात फॅशन डिझायनिंग शिकत होती. आई वडिलांची लाडकी होती, मित्रमैत्रिणींमध्ये तर तिचा खूप जीव होता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती एक ॲक्टिव्ह फुटबॉल प्लेअर होती, म्हणजे एकदम फिट आणि हेल्दी. आता आपण त्या रात्रीवर येऊया. तीन ऑक्टोबरची ती रात्र. सनमच्या मित्रांनी तिच्यासाठी एक सरप्राईज बर्थडे पार्टी प्लॅन केली होती. त्यांनी अगदी तिच्या वडिलांना फोन करून नाईट आउटची परवानगीसुद्धा घेतली होती. साहजिकच मुलीच्या आनंदासाठी वडिलांनीही होकार दिला. आणि मग काय, सनमने मित्रांसोबत आपला एकोणीसावा वाढदिवस साजरा केला. रात्री पार्टी झाली, सगळं काही ठीक वाटत होतं, पण दुसऱ्या दिवशी सकाळी एक फोन आला आणि त्या एका फोनने सगळ्यांच्या सगळं बदलून टाकलं. तो एक असा फोन होता ज्याने सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. फोनवर सनमचे मित्र होते. त्यांचा आवाज प्रचंड घाबरलेला होता. ते म्हणाले, तुमच्या मुलीची तब्येत ठीक नाहीये, तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आहे. हे ऐकता क्षणी तिचे आई वडील काहीही विचार न करता पुण्याला जायला निघाले. पण हॉस्पिटलमध्ये पोहोचल्यावर जे काही समोर आलं ती फक्त एक वाईट बातमी नव्हती, तर एका भयंकर दुःस्वप्नाची सुरुवात होती. इथूनच समोर येतो तो धक्कादायक रिपोर्ट, जिथे गोष्टींचा ताळमेळ बसणं बंद होतं. जेव्हा सनमचे आई वडील हॉस्पिटलमध्ये पोहोचले तेव्हा त्यांना कळलं की त्यांची लाडकी मुलगी आता या जगात नाहीये. सुरुवातीला डॉक्टरांनी मृत्यूचं कारण सांगितलं, जास्त दारू प्यायल्यामुळे मृत्यू झाला. पण हे फक्त वरवरचं कारण होतं. खरं कारण खूपच वेगळं होतं. पण मग ससून हॉस्पिटलमधून आला पोस्टमॉर्टम रिपोर्ट आणि या रिपोर्टनं तर सगळ्यांनाच हादरून सोडलं. रिपोर्टमध्ये जे लिहिलं होतं त्यावर विश्वास ठेवणंही कठीण होतं. ऐका, तिच्या मृतदेहात एका पुरुषाचं हृदय सापडलं, ज्यात तब्बल सत्तर टक्के ब्लॉकेज होतं. तिच्या मनगटावर इंजेक्शनच्या चार खुणा होत्या आणि छातीवर तीन सेंटीमीटर खोल जखम. विचार करा, हे सगळं काय होतं? आणि इथूनच खऱ्या प्रश्नांना सुरुवात झाली. एक ॲक्टिव्ह फुटबॉल प्लेअर असलेल्या मुलीच्या हृदयात सत्तर टक्के ब्लॉकेज, हे कसं शक्य आहे? आणि त्याहूनही मोठा आणि विचित्र प्रश्न, ते हृदय एका पुरुषाचं कसं असू शकतं? तिच्या कुटुंबासाठी तर हे सगळं अनाकलनीय होतं.
हे रहस्य इथेच थांबलं नाही. तुम्हाला वाटेल की यापेक्षा विचित्र काय असू शकतं, पण थांबा, कारण आता या रहस्याचे धागेदोरे थेट डीएनए पर्यंत पोचले आणि ह्या केसने एक असं वळण घेतलं जे खरंच अशक्य वाटत होतं. आता साहजिकच स्थानिक पोलिसांच्या तपासावर कुटुंब समाधानी नव्हतं, म्हणून त्यांनी हे प्रकरण सीबीआयकडे सोपवण्याची मागणी केली. सीबीआयने तपास हाती घेतला आणि त्यांनी आपलं लक्ष त्या एकाच गोष्टीवर केंद्रित केलं, तो म्हणजे विसेरा रिपोर्ट, ज्याने हे सगळं प्रकरणच गुंतागुंतीचं करून ठेवलं होतं. आता पुढं काय झालं तर त्या विसेराची डीएनए तपासणी झाली. सनमच्या आईवडिलांचा डीएनए आणि त्या मृतदेहातून मिळालेला डीएनए यांची जुळणी केली गेली आणि निकाल निकाल अक्षरशः धक्का देणारा होता. डीएनए मॅच झालाच नाही. याचा अर्थ काय? एकतर तो मृतदेह सनमचा नव्हताच किंवा मग या रिपोर्टमध्येच कुठेतरी खूप मोठी गडबड होती. या घटनेला आता पाच वर्षांपेक्षा जास्त काळ उलटून गेलाय, पण हे प्रकरण आजही एक न सुटलेलं कोडं बनून राहिलंय. उत्तरं काहीच नाहीत. आणि असं नाही की तपास झाला नाही. तपास खूप झाला. बघा, मित्रांची चौकशी झाली, हॉस्पिटल प्रशासनाला विचारपूस झाली, पुणे पोलिसांनी तपास केला आणि शेवटी तर सीबीआयने सुद्धा तपास केला. पण या सगळ्याचा शेवट काय? शून्य. काहीही हाती लागला नाही. एवढ्या मोठ्या आणि विचित्र प्रकरणामध्ये आजपर्यंत किती लोकांना अटक झाली असेल असं वाटतं? उत्तर आहे शून्य. एकही अटक नाही. हा एकच आकडा या प्रकरणातील तपासाचं अपयश सांगायला पुरेसा आहे. आणि या सगळ्यात सनमचे आईवडील ते आजही न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. विचार करा, त्यांची मुलगी गेली, पण ती कशी गेली, तिच्यासोबत काय झालं याचं उत्तर त्यांना आजही मिळालेलं नाही. पण त्यांची न्यायाची आस ती मात्र आजही कायम आहे. आणि गुन्हेगार तो किंवा ते कुठेतरी बसून हे सगळं प्रकरण एखाद्या प्रेक्षकासारखं पाहत असतील. हा विचारच किती अस्वस्थ करणार आहे, नाही का? सनमसोबत नेमकं काय झालं याचं सत्य कधी समोर येईल हा प्रश्न आजही तसाच अनुत्तरित आहे.